महायुती अभेद्य आहे असं म्हणत सरनाईकांनी चव्हाणांना उत्तर दिलंय. Pratap Sarnaik आंनी आताच अशोक चव्हाणांना उत्तर दिलंय. महायुती अभेद्य आहे असं म्हणत सरनाईकांनी चव्हाणांना उत्तर दिलेलं आहे. Ravindra Chavan यांनी सांगितलेली 2 तारीख कधी न येणार आहे. Ravindra Chavan यांनी तारीख सांगितली, मात्र कधीची हे सांगितलं नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे.
ह्या जिल्ह्याचा विकास का खुंटला त्याचं एकच कारण आहे, दोन भावांमधले असलेली भांडणं आणि दोन भावांच्या भांडणामुळे जिल्हा मागासलेला आहे. जर तुम्ही चांगल्या पद्धतीने काम केलं, मुख्यमंत्री महायुतीचे आहे, तुमचे पालकमंत्री हे महायुतीचे आहे, शिवसेनेचे मुख्य नेते हे महायुतीचे आहेत आणि चांगल्या प्रकारचं काम करण्याची संकल्पना त्यांच्या नगर विकास खात्याच्या माध्यमातून ह्या जिल्ह्यासाठी करण्याची त्यांची भावना आहे. एक ज्ञानराज चौगुले सारखा आमदार त्यांच्याकडून 1100-1100 कोटी रुपयाचा निधी घेऊन येऊ शकतो आणि या जिल्ह्याचा किंवा या तालुक्याचा विकास करू शकतो. तर त्यांच्याकडून तुम्ही मदत घ्या, त्यांच्याकडनं सहकार्य घ्या आणि त्यांच्या सहकार्याच्या भावनेतून आणि त्यांच्या मदतीनं तुम्ही या जिल्ह्याचा विकास करा. ही भावना लोकप्रतिनिधी म्हणून तुमच्या मनामध्ये काय येत नाही, ती यायला हवी. भावनिक आव्हान करून लोकांना मतं मागायची, निवडून यायचं, परत एक भावनिक आव्हान करायचं.